नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांची इच्छा असते की आपलं एक बॅलन्स्ड आयुष्य असावं, म्हणजे आयुष्यातल्या सगळ्या एरियाज नीट चालाव्यात आणि म्हणजे सगळ्या गोष्टींना आपल्याला वेळ मिळावा करायला. पण हल्ली कसं झालं ना, बऱ्याच वेळेला आपला सगळा वेळ असं वाटतं की कामातच जातो आहे, की ऑफिसचं काम कधी संपतच नाहीये आणि त्याच्यामुळे स्ट्रेस पण खूप आहे. आणि काय होतं की आता तर आपण ऐकतो की किती सीईओ अगदी तरुण तरुण लोकांना हार्ट अटॅक येत आहेत, स्ट्रोक येत आहेत वगैरे असं. तर हा स्ट्रेसचा आपल्या शरीरावर इतकं काम केलं आपण तर परिणाम होतोच आहे. म्हणजे हार्टचे रिलेटेड प्रॉब्लेम असेल, ओबेसिटी आपली इतकी वाढलेली आहे, टाईप 2 डायबिटीस इतका लोकांमध्ये वाढलेला आहे, तरुण लोकांना हे सगळे आजार व्हायला लागलेले आहेत, आपलं मानसिक आरोग्य लोकांचं बिघडायला लागलेलं आहे. तर आता हा व्हिडिओमध्ये मी एक असा 8-8-8चा रूल सांगणार आहे, ज्याचा हा आपला एक बॅलन्स संतुलित आयुष्य जगायला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर आता असं म्हणजे आपण म्हणतो की 8 तास आपलं काम, आपण त्यातली पहिली 8 तास आहेत कामाचे तास आहेत. आता इथे ना मी म्हणेन की कामाचे म्हणजे फक्त ह्याचे नाही आहेत की आपण जर का ऑफिसमध्ये काम करतो असू, स्वतःचा व्यवसाय असेल असं काम धरू नका. अगदी मी म्हणेन की माझ्या सगळ्या ज्या सगळ्या होम मेकर्स आहेत, ज्या गृहिणी आहेत, त्यांनी देखील हे खरं फॉलो करणं खूप गरजेचं आहे. सो बघा तुम्हाला आवडतंय का. आता हे 8-8 तासाचं कसं आहे ना, सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना याच्या एक गोष्ट करायला पाहिजे की आपला सध्या वेळ कुठे जातो आहे तो आधी बघायला पाहिजे की आपण कशा कशा गोष्टींमध्ये दिवस आपले जात आहेत. सो थोडंसं 1-2 दिवस मी म्हणेन की ते हे करा की किती तास तुम्ही दिवसातले काम करता, किती तास तुमचा स्वतःचा वेळ आहे वगैरे अशा गोष्टी, म्हणजे एकूण 24 तासातले कसं तुमचं सध्या चाललं आहे हे आधी बघा, म्हणजे आपल्याला हे कळतं. आणि अक्षरशः ना खरं बऱ्याच वेळा तर आपण जी what you measure improves असं म्हणतात. सो नुसतं हे बघायला घेतलं ना तरी सुद्धा बघा तुम्हाला थोडासा जास्त वेळ मिळतो असं वाटेल. आता पहिल्या काय काय कसं करायचं, हा 8-8-8 रूल काय आहे, तर पहिले 8 तास आहेत, 24 तासातले आपण 3 गोष्टींमध्ये आपण त्याच्या विभागणी केलेली आहे. 8 तास आहेत ते कामाचे आहेत. आता 8 तास कामाचे म्हणजे कुठल्याही प्रकारचं मी मगाशी म्हणलं तसं काम असेल. तर आता तुम्ही म्हणाल की आमचं काम संपतच नाही, तुम्हाला काय माहिती मला किती काम असतं वगैरे. तर 8 तास आपण हे आयडियल एखाद दिवस ज्या कमी जास्त होणारच आहे, पण 8 तासात आपण ते आपलं काम 8 तासातच कसं संपवायचं ना, ह्या गोष्टी काही गोष्टी मी तुमच्याबरोबर त्यासाठी शेअर करणार आहे. तर कारण काय होतं, काम तर बऱ्याच वेळेला संपत नाही, म्हणजे लक्षात येत नाही. आपण जेव्हा ते 8च तास म्हणू ना तेव्हा आपण त्याच्याकडे नीट लक्ष देऊ की कसं होतंय, का होत नाही, 8 तासात होत नसलं तर वगैरे. सो काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामुळे बघा तुमचा कामाचा वेळ वाचेल. आणि हे अक्षरशः मी म्हणेन की अगदी सगळ्या जे जे कुठे कामाला जात नसतील ना तरी त्यांच्यासाठी सुद्धा हे लागू आहे. अगदी सगळ्या होम मेकर्सनी, गृहिणींनी नक्की करून बघावं. तर पहिली गोष्ट आहे की काय गोष्टी, काय ट्रिक्स आहेत. सगळ्यात पहिलं एक प्रिन्सिपल आहे परेटो प्रिन्सिपल. हे 4 Hour Work Week त्या बुकच्या ह्याच्यामध्ये पण हे घेतलेलं आहे की त्याचा परेटो प्रिन्सिपल किंवा 80-20 प्रिन्सिपल, त्याचा मुख्य हे काय आहे की 20% कामं जी असतात ना ती आपल्याला 80% रिझल्ट देतात. सो आता आपण हे आधी पहिल्यांदा फिगर आउट करायला पाहिजे किंवा बघायला पाहिजे की कुठली अशी 20% कामं आहेत जी सगळ्यात महत्वाची आहेत आणि ती सगळ्यात जास्त रिझल्ट देत आहेत. सो त्यांना ती करण्याकडे आपला सगळ्यात आधी कल पाहिजे, ती आधी आपण करायला पाहिजे. आता दुसरा या संबंधी अजून एक लॉ असतो जो देखील त्या पुस्तकाच्या 4 Hour Work Week मध्ये केलेला आहे मी डिस्कस, तो म्हणजे पार्किन्सन्स लॉ. आणि ह्याचा आपण अनुभव सगळ्यांनी अगदी कॉलेज शाळेपासून घेतलेला आहे. आणि तो म्हणजे ना की जितका वेळ असेल ना तितकं ते काम मोठं होतं, म्हणजे तितका वेळ लागतो ते काम करायला. म्हणजे शाळेत कॉलेजमध्ये सुद्धा बघा असाइनमेंट वगैरे दिलेली असेल ना तर त्याची डेडलाईन जितकी अगदी पुढच्या उद्याच्या दिवशीची दिली तर आपण आपलं ते लवकर होतं, पण आपल्याला म्हणलं की आठवड्यानी द्यायचं आहे तर अक्षरशः शेवटच्या दिवसापर्यंत ते आपलं चालूच राहतं. सो हे असंच काम आहे. आणि हे आपल्या सगळ्या गृहिणींना पण माहिती आहे की मुलांची जेव्हा शाळा असते, कॉलेज असते, डबे करायचे असतात, तर तेव्हा आपलं कसं बरोबर त्या वेळेत सगळं काम होतात. पण जेव्हा सुट्टी असते, काही असं थोडं वेळेचं हे नसतं, तेव्हा आपला असं स्वयंपाक वगैरे संपतच नाही असं वाटतं. सो हे असं आहे की पार्किन्सन्स लॉ वापरायचा आणि प्रत्येक कामाला एक स्वतःला डेडलाईन द्यायची की हे काम इतक्या वेळेच्या आत व्हायला पाहिजे, म्हणजे ते आपोआपच लवकर होतं. अनुभव घ्यायची गोष्ट आहे, करून बघा. आता तिसरी गोष्ट जी तुम्ही करू शकता ती म्हणजे आपला जो इफेक्टिव्हनेस आहे, कार्यक्षमता आहे, ती मोजा, म्हणजे बघायला सुरू करा. सो एक तास असं ठरवायचा की मी माझ्या सगळ्यात जास्त चांगलं काम या एक तासात करणार आहे. आणि मग तुम्हाला लक्षात येईल की कुठे आपलं लक्ष, म्हणजे कशामुळे आपलं एरवी आपल्याला जास्त वेळ लागतो वगैरे, किंवा आत्ता आपण जेव्हा बेस्ट असतो, बेस्ट देतो, आपलं मेंटल स्टेट काय असते, त्याच्यामुळे आपलं काम किती पुढे वाचणार आहे, म्हणजे लवकर काम होतं जेव्हा आपण पूर्णपणे फोकस्ड असतो. आणि त्या एका तासाच्या बेस्ट एफर्ट नंतर तुमच्या लक्षात येईल की तो एक तास कसा वाढून 7-8 तास करायचा. त्यामुळे म्हणजे तुमची काम तेवढंच, कारण आता काम आपल्याला कोणी कमी करायला सांगणार नाही, आपल्याला काम तेवढंच करायचंय, पण आता जास्त वेळ लागत असला तर तो कमी वेळेत कसं करता येईल हे बघायचं आहे इथे. आता त्याच्यानंतरची पुढची गोष्ट आहे की जे गोष्टी आपला वेळ वाया घालवतात त्या गोष्टी अवॉइड करायच्या, त्या गोष्टींपासून लांब राहायचं. आणि ह्याच्यामध्ये सध्याची सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी आपला टाइम वेस्ट करते ती म्हणजे सोशल मीडिया. सो मग आता कामाच्या वेळात फोन बघायचा नाही वगैरे असे जर का तुम्ही नियम करून घेतले स्वतःसाठी, सारखं ईमेल बघायची नाही, कामाच्या ठिकाणी पण सारखं ईमेल बघितली जाते, मग किंवा मग फेसबुक असेल, लिंक्डइन असेल, तुमचं इन्स्टा असेल, युट्यूब असेल, हे सगळ्या गोष्टी कामाच्या त्या वेळात अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, नोटिफिकेशन्स बंद करायचे, असं तुम्ही सगळ्या ह्या गोष्टी, कारण एक काम टू ह्या गोष्टींकडे स्विच करण्यामध्ये सुद्धा ब्रेनची खूप पॉवर जाते आणि वेळ पण जातो, म्हणजे लक्षात येत नाही पण परत आपल्याला त्या गोष्टीवर फोकस करायला जास्त वेळ लागतो. सो हे आपण अवॉइड केले, त्या वेळामध्ये आपण केलं नाही तर आपलं काम ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष देऊन आपण त्याच्यावर करू शकतो. मी तर अगदी स्वयंपाक करताना सुद्धा फोन अजिबात बघत नाही, कारण खूप पटपट सगळी कामं होतात त्यामुळे. आता त्याच्यानंतर झालं पुढचा मुद्दा आहे, पाचवा मुद्दा I think, की आपण दुसऱ्याला काम डेलिगेट करायला शिकायला पाहिजे. सो बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला असं वाटतं की आपणच हे काम चांगलं करू शकतो किंवा आपल्या व्यतिरिक्त कोणी हे काम इतकं चांगलं करू शकणार नाही, आणि असं करत आपण खूप कामं स्वतःच्या अंगावर घेतो. प्रत्येक ठिकाणी आपणच असायला पाहिजे आणि आपणच करायला पाहिजे असं एक वाटायला लागतं आपल्याला. सो म्हणून तिथे लक्ष द्यायला पाहिजे की कुठलं काम सगळ्यात महत्वाचं आहे, कुठलं काम आपल्या स्ट्रेंथचं काम आहे की आपण ते खरंच चांगलं जास्त करू शकतो, ती कामं आपण करायला पाहिजेत आणि जी कामं कोणीही करू शकतं अशी कामं आपण दुसऱ्यांना द्यायला पाहिजेत. आणि 4 Hour Work Week मध्ये खूप चांगले टिप्स आहेत यासंबंधी, तर ते मी जे काय आता व्हिडिओ वगैरे मेन्शन करते ते सगळं पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो ते एक खूप हे आहे की डेलिगेट करायला शिकायला पाहिजे. त्याच्यानंतरचा जो सहावा मुद्दा आहे तो म्हणजे की नाही म्हणायला शिकायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण आपल्याकडे जेवढा वेळ आहे त्याच्यापेक्षा जास्त कामं अंगावर ओढून घेतो आणि मग त्या एवढी कामं होणार नाहीत आपल्याला दिसत असतात, त्यामुळे त्याचाही स्ट्रेस येतो आणि मग ती कामं जी होत आहेत ती देखील हळूहळू व्हायला लागतात, कारण आपण सारखं अजून किती करायचंय अजून किती करायचंय या विचारात असतो. सो नाही म्हणायला काहीच हरकत नसते. कामं आपल्याला जितका वेळ आहे त्यानुसारच आपण कामं अंगावर घेतली पाहिजे. सो हे पण एक आणि स्किल असतं. बऱ्याच वेळेला आपण भिडे खातर आपण हो म्हणतो बऱ्याच कामांना किंवा कुठे काही हे असेल तर जिथे ते गरजेचं नसलं तरी, सो तिथे आपण ते हळूहळू स्वतःला ट्रेन करायला पाहिजे की नाही म्हणायचं आधीच. आणि त्याच्यानंतरचं जे महत्वाचं एक हे गोष्ट आहे की जी खूप मदत करते ती गोष्ट आहे म्हणजे आधीच दिवस प्लॅन करणे. मग अगदी आदल्या दिवशी रात्री असेल किंवा सकाळी उठून कामांची यादी करणे आणि त्यातले जे सगळ्यात महत्वाची कामं आहेत ती सगळ्यात आधी करणे, म्हणजे it the frog first म्हणतात तसं, ती पहिल्यांदा करणे आणि मग बाकीची कामं. सो बऱ्याच काय करायचं आहे हे जरी माहिती असलं तरी कामं पटपट होतात, कारण आपण बऱ्याच वेळा हे करू का ते करू, ह्याच्यानंतर ते करायचं आहे, काय करू, या डिसिजनच्या हे करण्यामध्ये निर्णय घेण्यामध्येच आपला वेळ आणि एनर्जी खूप खर्च होते. सो त्याच्याऐवजी किंवा मग एक एक काम हे अर्ध राहतं ते अर्ध राहतं, त्याच्याऐवजी कुठलं काम आधी पूर्ण करायचं आहे त्याच्यानंतरच दुसऱ्याचा विचार सुरू करायचा आहे, असं जर आपण स्वतःच्या ब्रेनला सांगितलं आणि तसं केलं तरीही खूप वेळ वाचतो. सो हे झालं कामाचे 8 तास जे तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम असेल त्यामध्ये तुम्ही वापरायचे आहेत. आता काही वेळेला असं नाही की जे ऑफिसमध्ये जातात त्यांचे तर सलग 8 तास असतात, पण I think जे घरी काम करतात त्यांनी ते डिवाइड करून घेऊ शकता, म्हणजे सकाळचा 4 तासाचा आणि रात्री 8-4 तास असं काही.
आता त्याच्यानंतरचे महत्वाचे 8 तास ते म्हणजे आपला स्वतःसाठीचा वेळ. आता 24 तासातले काही वेळ आपल्या बरोबर आहे आवरण्यामध्ये, हे ह्याच्यात त्याच्यामध्ये जाणार आहे, पण आपल्याला काही कॉन्शियसली काही गोष्टी आपल्या स्वतःच्या तब्येतीसाठी, स्वतःच्या म्हणजे काही एक्सरसाइज असेल, योगा वगैरे टाईपचा असं काही, म्हणजे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य ह्या दोन्हीकडे लक्ष द्यायची गरज असते. आणि म्हणून आपल्याला त्यासाठी काही वेगळा वेळ काढायला पाहिजे. काही गोष्टी आपल्या आनंदासाठी आपण करतोय का त्या 8 तासात, अशा पण काही गोष्टी पाहिजेत की जे काम नाहीये ते आपण आपल्या आनंदासाठी करतो आहे. आणि आत्ताच एक रिसेंटली मध्ये व्हिडिओ केला बघा की आपल्याला सगळं चुकीचं हे झालेलं आहे की आधी आपण खुश राहायला पाहिजे, मग आपल्यातनं चांगलं काम होईल आणि मग आपल्याला यश मिळेल. सो आधी खुश राहण्यासाठी आपण काही स्वतःसाठी करतोय का हे बघणं फार महत्वाचं आहे. कारण आपल्या सगळ्या ज्या काही हॉबी असतात, छंद, सगळे ते मागे पडतात हळूहळू आयुष्यात. आपल्याला आपण आपला फ्रेंडशी काही कॉन्टॅक्ट आहे का, आपण कोणाशी बोलतोय का, कशावरची आपली चर्चा होते का, स्वतःसाठी आपण काही आपलं स्किल सेट वाढवण्यासाठी काही करतोय का, काही वाचन करतो आहे का, तर हे सगळं आपल्या इच्छा असते मनात, पण आपण त्यासाठी कधी वेळ असाइन करत नाही. सो ह्या 8 तासाचं पण आपलं नियोजन पाहिजे. तुम्ही कामाला वगैरे जात असाल आणि प्रवास असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही काही करता येईल का, म्हणजे तो प्रवासात तासभर लागत असेल तर तुम्ही त्यावेळेला काही वाचू शकता का किंवा काहीतरी ऐकू शकता का. अगदी वॉक घेताना तुम्ही एखादा पॉडकास्ट किंवा काहीतरी युट्यूब हे बघू शकता, ऐकू शकता वगैरे असं. सो म्हणजे जेव्हा आपण ठरवतो की ह्या गोष्टी करायच्याच आहेत, मग त्याच्यासाठी आपण विचार करायला लागतो की वेळ कसा काढायचा. कारण हे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आनंद आणि कामाव्यतिरिक्त गोष्टी करणे देखील तितकंच महत्वाचं आहे. नात्यांसाठी सुद्धा महत्वाचं आहे. नुसतंच आपण काम करत बसलो आणि बाकीच्या गोष्टी तर होत नाही. नाती सुद्धा आजकाल खूप हे होत चालली, स्ट्रेन असतो नात्यांमध्ये, कारण संवादच नसतो, संवाद नसतो कारण वेळच नसतो. सो म्हणून ते देखील तितकंच म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांना एकत्र बसून असेल काहीतरी ऍक्टिव्हिटी, जेवण असेल, काहीतरी करणे. सो ह्यासाठी देखील हे 8 तासांचं नियोजन करणे खूप गरजेचं आहे. आणि किंवा बऱ्याच वेळा कसं लोक विकेंड टू विकेंड जगतात, म्हणजे दिवसा एरवीच्या दिवसात काहीच हे नसतो, एक डायरेक्ट विकेंडला कुठेतरी बाहेर जायचं एवढंच फक्त ठरलेलं असतं. पण असं नाही, दिवसाला आपण थोडासा एकमेकांची चौकशी करायला, थोडंसं बोलायला, थोडासा संवाद असणे गरजेचं आहे, मुलांशी बोलणे असेल. सो ह्यासाठी हे 8 तासाचं पण छान प्लॅनिंग असायला पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी आहे, जी मला वाटते सगळ्यात जास्त आजकाल अफेक्ट होती आहे, ती म्हणजे झोप. तर ते 8 तास म्हणजे 8 कामाचे झाले, 8 स्वतःचे झाले आणि 8 तासाची झोप. कारण ह्या पहिल्या 2 गोष्टी करण्यामध्ये ना आपण ते एक्स्ट्रा वेळ कुठून आणतोय, तर तो झोपेचा वेळ आपण घेतो आहे पुढे. त्यामुळे झोप कमी कमी होते आहे, पण झोपेची अत्यंत गरज आहे. Why we sleep या छान पुस्तकातला एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण देते की झोपेमुळे काय काय कमी झोप झाल्याने काय काय होतं ते त्याच्यात सगळं दिलेलं आहे. सो अत्यंत महत्वाची आहे, कारण झोपेमुळे आपण आपली बॉडी सगळी आपल्याला विश्रांती मिळते, मनाला शरीराला दोन्हीला विश्रांतीची गरज असते. त्यामुळे आपण ऍक्च्युली जे आता कामाची एफिशियन्सी पण आपली वाढते जेव्हा आपण झोपलेले असतो. सो हे सगळं लक्ष द्यायला लागलं ना तर ते बघा तुमच्या लक्षात येईल की कमी वेळात जास्त कामं होत आहेत आधीपेक्षा. सो ते फार गरजेचं आहे झोप ते 8 तास घेणं. आणि ह्याच्यासाठी मी आत्ता इथे मी तो व्हिडिओ तर देतेच आहे, पण इथे एक ट्रिक मात्र मला जी खूप आवडते ती म्हणजे आपली झोपेची वेळ झोपण्यासाठी अलार्म लावणे. म्हणजे आपण उठण्यासाठी अलार्म लावतो, तर ऍक्च्युली या वेळेला झोपायचं ह्यासाठी एक अलार्म पाहिजे. कारण आता आजकाल टीव्ही 24 तास चालू असतो, बिंज वॉचिंग होतं, कुठली तरी सिरीज चालू आहे बघायचं, आणि म्हणून आपण सगळा जो वेळ एक्स्ट्रा घेतो तो या झोपेच्या वेळेतनं कमी होतोय. तरुण पिढीचं तर खूप लक्षात येतंय की खूप उशिरा झोपतायत ते रात्री हल्ली, आणि त्याचा सगळ्या शारीरिक मानसिक सगळ्यावर परिणाम होतो आहे. सो हे एक फिक्स्ड पाहिजे की ही वेळ माझी झोपेची आहे, त्याचा अलार्म लावून बघा. आणि कारण वेळेत झोपलं की आपोआपच बरोबर जाग येते, म्हणजे उठायचा अलार्म लावायची गरज पडत नाही. सो आपण जास्त रिफ्रेश असतो, जास्त आपल्याकडे ऊर्जा असते दिवसाची सगळं कामं करायला. सो दमलेला असताना की ते सगळ्या कामांना जास्त जास्त वेळ लागतो आणि हा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे. सो पहिली गोष्ट करायची की आधी थोडंसं बघायचं की आत्ता आपण काय करतो आहे, कसा कसा कुठे किती वेळ देतो आहे. मग थोडंसं अशा दृष्टीनं प्लॅनिंग करून बघा आणि बघा आवडला तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.